थकीत घरकुल निधी थकीतदारांना त्वरित द्या, अन्यथा आंदोलन, सरपंच संग्राम पवार यांचा इशारा. सोमवारी कराड तहसील कचेरीवर थकीत घरकुल योजना निधी हक्क मोर्चाचे आयोजन. दोन हजार अठरापासून गेले अनेक वर्ष मंजूर असलेल्या घरकुलाला निधी मिळाला नाही. शासनाला सर्वसामान्य जनतेची काळजी नाही, म्हणून त्यांना जागे करण्यासाठी व आपली मागणी पूर्ण करण्यासाठी सोमवार दिनांक तेरा मे रोजी कराड तहसील कार्यालय येथे धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चानंतर महाराष्ट्र शासनाने त्वरित कोणतीही प्रतिक्रिया अथवा अध्यादेश काढला नाही तर पुढील आंदोलन उग्र करण्याचा इशारा सरपंच संग्राम पवार यांनी दिला आहे. या मोर्चाला बहुसंख्य थकीत घरकुलधारकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सरपंच संग्राम पवार यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी संग्राम पवार, सरपंच, ग्रामपंचायत वाघगाव. साधारण दोन हजार अठरा साली प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये घरकुलचा सर्वे झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये पन्नास ते शंभर लाभार्थी मंजूर आहेत, परंतु गेली सहा वर्ष झालं शासनाने त्याच्यावरती एकही रुपया निधी टाकलेला नाही. लोक अक्षरशः घराची वाट बघत आहेत. येणारा जो पावसाळा आहे त्या पावसाळ्यामध्ये घरांची अवस्था बिकट आहे. कुणाची घरं गळत्यात, कुणाची पडायला आलेत, परंतु शासनाला याची जाग येत नाही. म्हणून आपण येत्या सोमवारी दिनांक तेरा मे रोजी तहसीलदार कचेरी कराड येथे भव्य मोर्चा काढत आहोत. तरी माझी सर्व लाभार्थींना विनंती आहे, मोठ्या संख्येने या घरकुल मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं. आपलं हक्काचं घरकुल मिळवण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे एवढी विनंती करतो. धन्यवाद.